सोलापूर जिल्हाधिकारी साहेबांना स्पर्धा परीक्षाच्या समन्वय समितीच्या वतीने निवेदन देण्यात आला. आज आम्ही राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना तलाठी भरतीमध्ये घोटाळा झाला त्या संदर्भात पुरावे देऊन ते भरती ताबडतोब रद्द करावी व कोणालाही नियुक्ती देऊ नये आणि सखोल चौकशी झाल्याशिवाय नियुक्ती देऊ नये यासाठी आम्ही निवेदन दिलं आहे. आज आम्ही जेव्हा सोलापूर जिल्हाधिकारी साहेबांना भेटायला आलो तेव्हा प्रामुख्याने आमच्या तीन मागण्या होत्या. एक, आमच्या सोलापूर जिल्ह्यात दिव्यांग बांधवांच्या दोन जागा असताना ते कुठेतरी जाहिरातीमध्ये दोन जागा होत्या, पण निवड करताना ते जागा कुठेतरी दिसत नाही, मग ते एक विषय झाला. दुसरा विषय तो विद्यार्थी आहे. दुसरा विद्यार्थी असा आहे की अनाथांचा विषय. अनाथाला जाहिरातीमध्ये दोन जागा होत्या, पण जेव्हा निवड झाली ते दोन जागा तेही पण इथं दिसत नाही. आणि तिसरा महत्त्वाचा माजी सैनिकचा जे जागा होता, माजी सैनिक जर हयात नसतील तर त्यांच्या मुलांना घेण्याचा तरतूद बिहारमध्ये असताना सुद्धा त्या मुलाला सुद्धा ह्या भरती प्रक्रियेमध्ये डवलं जात आहे. ह्या तिन्ही गोष्टीचं आम्ही संबंधित जिल्हाधिकारी साहेबांना पटवून दिलो. जिल्हाधिकारी साहेबांनी सव्वीस जानेवारीच्या नंतर त्या संदर्भात विशेष बैठक घेणार आहेत आणि पुढील निर्णय आपल्याला कळवतो म्हणून म्हणाले आहेत. तरी पण मी शासनाला विनंती करतो की तलाठी भरतीच्या संदर्भात पूर्ण राज्यात आम्ही पुरावे सादर केलो आहोत. संघटना त्या संदर्भात कोर्टात याचिका देखील केली. याची सखोल चौकशी झाल्याशिवाय कोणालाही नियुक्ती देऊ नये. जर नियुक्ती दिलं गेलं तर प्रामाणिक आणि होतकरू अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांवर अन्याय होईल हे मात्र मी निश्चित सांगतो. जे होतकरू आहेत, प्रामाणिक आहेत त्यांना मिळालं त्याचं अभिनंदन, पण जे घुसखोरी करून घोटाळाबाजांच्या मदतीने जर नोकरी लागली असेल त्या विद्यार्थ्यांना ह्या नोकरीपासून वंचित ठेवलं पाहिजे. अन्यथा संघटनेच्या वतीने आणि विद्यार्थ्याच्या वतीने शासनाच्या विरोधात आम्हाला आंदोलन चढावं लागेल.